नमस्ते. कोड क्रमांक एक. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकरंडक स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या द्वितीय फेरीमध्ये मी माझी रचना आपल्यासमोर सादर करते. माझ्या कवितेचे शीर्षक आहे ती एक बाई. भयान विद्रुपतेने भरलेल्या या जगात गुदमरू लागला श्वास. भयान विद्रुपतेने भरलेल्या या जगात गुदमरू लागला श्वास. धाप लागते नि काळजातून आरपार जाणाऱ्या किंकाळ्या ऐकू येत नाही. धाप लागते नि काळजातून आरपार जाणाऱ्या किंकाळ्या ऐकू येत नाहीत. कारण कारण ती एक बाई. दिल्या जातात तारखा, लढले जातात खटले. दिल्या जातात तारखा, लढले जातात खटले. वसवसलेल्या वासनेचे कुठेच मोजमाप होत नाही. वसवसलेल्या वासनेचे कुठेच मोजमाप होत नाही. शरीरावरचे ओरखडे चितेसोबत भस्म होतीलही. शरीरावरचे ओरखडे चितेसोबत भस्म होतीलही, पण मनावरच्या आघातांना स्मशानातही जागा नाही. पण पण मनावरच्या आघातांना स्मशानातही जागा नाही. कारण कारण ती एक बाई. कधी होईल मुक्त ही ती ती अणती. कधी होईल मुक्त ही ती ती अणती या स्त्रीत्वाच्या शापातून. किती रिचवलेत घोट विषाचे आणि कितीदा काढले धिंडवडे तिच्या तीपणाचे. किती रिचवलेत घोट विषाचे आणि कितीदा काढले धिंडवडे तिच्या तीपणाचे. तळहातात विस्तव धरून गच्च आवळलेली मूठ कधीच कुणाला दिसली नाही. तळहातात विस्तव धरून गच्च आवळलेली मूठ कधीच कुणाला दिसली नाही. कारण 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 ती एक बाई. नाकापर्यंत पदर ओढूनही किती अवंडे अनंतात विलीन झालेत. नाकापर्यंत पदर ओढूनही किती अवंडे अनंतात विलीन झालेत. हातात भरलेल्या बांगड्यांच्या करकचल्याच्या जखमा चुलीपुढे शेकून निघाल्या. हातात भरलेल्या बांगड्यांच्या करकचल्याच्या जखमा चुलीपुढं शेकून निघाल्यात. माझघरात घशात दाबलेली घुटकी कधी बाहेर आलीच नाही. माझघरात घशात दाबलेली घुटकी कधी बाहेर आलीच नाही. कारण कारण ती एक बाई. तिचं ती असणं हे समाजाच्या सर्व स्तराच्या नसानसात भिनलंय. तिचं ती असणं समाजाच्या सर्व स्तराच्या नसानसात बन भिनलंय. तिचं ती पण स्त्रीत्वानं शिनलंय. तिचं ती पण स्त्रीत्वानं शिनलंय. अहो पुढल्या क्षणाचा भरोसा नाही. अहो पुढल्या क्षणाचा भरोसा नाही. कारण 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 ती एक बाई.
आत्मसन्मानाचा पुन्हा पुन्हा खून झालेल्या गुन्ह्याची नोंद कुठेही घेतली गेली नाही. आत्मसन्मानाचा पुन्हा पुन्हा खून झालेल्या गुन्ह्याची नोंद कुठेच घेतली गेली नाही. कारण कारण ती एक बाई. हो, कारण ती एक बाई.